Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Effects of heat, measurement and effects of heat हा लेसन तुम्ही स्टार्ट केलेला आहे. त्याच्यामधले जे न्यूमरिकल्स आहेत की जे एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, ते न्यूमरिकल्स आज आपण इथे बघणार आहोत. तुम्ही पण तुमची नोटबुक घ्या आणि माझ्यासोबत सॉल्व्ह करा हे न्यूमरिकल्स की जे एक्झाममध्ये तुम्हाला भरपूर मार्क्स मिळून जातात. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये फर्स्ट एक्झाम्पल न्यूमरिकल्समध्ये तुमच्या एक्सरसाइजमधलं फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे की जे खूप सिम्पल आहे, समजून घेऊया. What must be the temperature in Fahrenheit? फॅरनहीटमध्ये temperature किती असणार आहे हे तुम्हाला इथे विचारलेलं आहे की फॅरनहीटमध्ये टेम्परेचर किती आहे, so that it will be twice to its value in Celsius. सेल्सिअसमध्ये ji value आहे त्याच्या ट्वाईस असलं पाहिजे. मग ट्वाईस, मग आपण त्यांनी सांगितल्या पद्धतीने जर आपण इक्वेशन शिकले ना, इक्वेशन इन वन व्हेरिएबल मॅथमॅटिक्समध्ये, त्या पद्धतीने त्याची value, so that its value is twice to its value in Celsius, म्हणून सेल्सिअस म्हणून सी घेतलं, ट्वाईस म्हणून इंटू टू घेतलं. So F is equal to 2C. आणि जर आपण आता याची जर व्हॅल्यू काढायला गेलो, कशाची, सीची व्हॅल्यू जर काढायला गेलो, सी is equal to काय होणार आहे तुमचा, जो हा एफ इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना डिवाइडला, so C is equal to F upon two, F upon two हे होणार आहे. आणि याच्यानंतर आपण आपला जो स्टँडर्ड फॉर्म्युला आहे तो स्टँडर्ड फॉर्म्युला इथे यूज करणार आहे. फॉर्म्युला आहे F minus 32 upon 9 is equal to C upon 5. हा फॉर्म्युला सगळ्यांनी लर्न करायचा आहे फॅरनहीट टू सेल्सिअस आणि Celsius into Fahrenheit convert करण्यासाठी. सो एफ मायनस 32 आपण तसंच तसं लिहूया, F minus 32 upon 9. सीची व्हॅल्यू माहिती आपल्याला, सी आपण इथे याच्यासाठी करून घेतलं. सीची व्हॅल्यू काय टाकणार आहे आपण, F upon 2, F upon 2 ही सीची व्हॅल्यू टाकणार आहोत, अपॉन 5 टाकणार आहोत. आता हे सॉल्व्ह कसं करणार, मग एफ मायनस 32 पुढे बघा, हा F upon 2, F upon 2 आपण असं असं लिहूया. त्याच्यानंतर हा अपॉन 5 आहे, हा 9 जो आहे हा 9 इथे डिवाइडला आहे, इकडे जाताना मल्टिप्लायला लिहू. मग कशा पद्धतीने होईल, F minus 32 is equal to 9 upon 5 into F upon 2 अशा पद्धतीने होणार आहे. ठीक आहे. So F minus 32 is equal to 5 2 जा 10, 9 F, 9 into F is equal to 5 2 जा 10 होणार आहे. हे 5 2 जा 10 केलं, 9 इंटू एफ 9 एफ केलं. त्यानंतर F minus 32 is equal to मग 9 इंटू 10 म्हणजे 0.9 होणार आहे. सो 0.9 इंटू एफ इथे होणार आहे. त्याच्यानंतर बघा कशा पद्धतीने करते आहे मी, हा जो 9 इकडे डिव्हाइडला होता तो इकडे मल्टिप्लायला नेला फक्त इथे, म्हणजे 9 अपॉन 5 आणि हा एफ अपॉन 2 असा लिहिला होता तर असा लिहिला मी फक्त. सो 9 इंटू एफ 9 एफ झाले, 5 इंटू 2 काय झाले तुमचे? 5 2 जा 10. मग 9 into 9 upon 10 म्हणजे 0.9 करून घेतलं. त्याच्यानंतर काय करणार आहोत आपण? संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला करणार आहोत. कशा पद्धतीने? 0.9 एफ, याचा काय होणार आहे तुमचा? F minus 32 is equal to 0.9 F होणार आहे. मग आता तुम्हाला इक्वेशन इन वन व्हेरिएबल माहितीच आहे. मग आता आपण अक्षर अक्षर एका साईडला घेऊया. सो एफ हा प्लस 0.9 एफ आहे, इकडे येताना मायनस 0.9 एफ तुमचा होणार आहे. हा प्लस 32 मायनस 32 इकडे जाताना प्लस तुमचा 32 होणार आहे. मग आता याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे काय असणार आहे तुमचं? 1. सो 1 एफ मधून 0.9 एफ आपण इथे मायनस करणार आहे. 1 एफ मधून 0.9 एफ हे मायनस करणार आहे is equal to 32. So 1 मधून 1 म्हणजे 1.00 मधून 0.9 गेले तुमचे, किती उरले तुमचे इथे? 10 झाले. 10 मधून 9 गेला 1, इथे काय झालं? 0, म्हणजे 0.1. किती आलं तुमचं? 0.1 एफ आलेलं आहे. ठीक आहे. सो कळलं तुम्हाला? इथे काहीच नाही म्हणजे 1 घेतला आपण, या 1 मधून 0.9 मायनस करणार आहे आपण. इक्वेशन इन वन व्हेरिएबल सोडवत असताना संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणत असतो. सो 1 मधून 0.9 गेला, 0.1 आला आणि एफ त्याला जोडून दिला आपण. त्यानंतर मग आता एफची व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची आहे. मग हा 0.1 इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना काय होणार? तुम्ही डिव्हाइडला केलं. मग डिव्हाइडला केल्यानंतर काय केलं बघा आपण, F is equal to 32, 0.1 म्हणजे किती? 1 अपॉन 10 झाले. हां, 1 अपॉन 10. पण आपण हे असं लिहिण्याऐवजी काय करणार आपण? 32 1, बघा असं पण लिहू शकतो, 32 1 अपॉन 10. असं एका खाली एक नसतं. मग आपण काय करूया? उलटं करूया, त्याचा इन्व्हर्स करूया. 1 अपॉन 10 वरती जाताना 10 अपॉन 1 करूया. सो 30 इंटू 10 किती झाले तुमचे? 320. सो जे त्यांनी प्रश्न काय विचारला होता आपल्याला? What must be the temperature, temperature फॅरनहीटमध्ये किती असणार आहे so that it will be twice to its value, सेल्सिअसमधली व्हॅल्यूच्या twice आलं पाहिजे. तर ते तुमचं फॅरनहीटमध्ये टेम्परेचर आहे 320 डिग्री सेल्सिअस. हे जे टेम्परेचर आहे ते फॅरनहीटमध्ये काय असणार आहे? फॅरनहीट मधलं जे टेम्परेचर आहे ते सेल्सिअसच्या डबल असणार आहे. So our answer is 320 degree Celsius. So I think तुम्हाला हे एक्झाम्पल छानपैकी क्लिअर झालं असेल. फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, F minus 32 upon 9 is equal to C upon 5. याच्यामध्ये फक्त किमती टाकायच्या आहे. So student, let's see the next example in your exercise. So student, this is second example in your practice set. A bridge is made from 20 meter long iron rod. एक ब्रिज आहे तो 20 मीटर लॉंग आयर्न रॉड पासून बनलेला आहे. At temperature 80 degree Celsius, the distance between two rods, 18 डिग्रीला हा तुमचा ब्रिज आहे. हा ब्रिज काय आहे? 20 मीटर तुमचा लॉंग आहे. 18 डिग्री सेल्सिअसला डिस्टन्स बिटवीन टू रॉड्स, ह्या ज्या टू रॉड्स मधलं जे डिस्टन्स आहे ते किती दिलेलं आहे? 0.4 मीटर आपल्याला दिलेलं आहे. Up to what temperature will the bridge be in good shape? कोणत्या टेम्परेचरपर्यंत तो जो ब्रिज आहे तो गुड शेपमध्ये, म्हणजे लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिडचं हे एक्झाम्पल आहे आणि ते आपण इथे बघणार आहोत. मग आता आपण सगळं गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये बघा काय घेणार आहोत. इनिशियल Bridge is made 20 meter long, म्हणजे इनिशियल लेंथ दिलेली आहे, म्हणजे तुमची L1 जी आहे ती आपल्याला 20 मीटर इथे दिलेली आहे. ॲट टेम्परेचर, टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर आपल्याला दिले आहे 18 degree Celsius initial temperature. Final काढायचं आहे. The distance between two rods म्हणजे L2 minus L1 आपल्याला दिलेला आहे किती? 0.4 मीटर दिलेला आहे. So student, L2 minus L1 म्हणजे टू रॉड्समधला जो डिस्टन्स आहे तो 0.4 मीटर दिलेला आहे. मग आपण याचं जर याच्यामध्ये कन्व्हर्जन केलं सेंटीमीटरमध्ये, 4 into 10 raise to -3 हे अशा पद्धतीने होणार आहे. त्यानंतर up to what temperature will the bridge be in good shape? Delta T विचारला आहे, चेंज इन टेम्परेचर आपल्याला इथे विचारलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला हे एक्झाम्पल फाइंड करण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितला होता की जो मी शिकवला होता मागच्या व्हिडिओमध्ये, L2 minus L1 is equal to lambda into delta T into L1. हा फॉर्म्युला मी इथे शिकवला होता. ठीक आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? डेल्टा टी साठी फॉर्म्युला तयार करायचा आहे. डेल्टा टी साठी फॉर्म्युला तयार करून घेऊया याच्यावरूनच. L2 minus L1 as it is होईल. हा लॅमडा इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना डिव्हाइडला जाईल. त्याच्यानंतर तुमचा हा L1 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइडला. अशा पद्धतीने डेल्टा टी साठी आपल्याला इथे फॉर्म्युला मिळालेला आहे. आता आपल्याला फक्त व्हॅल्यू पुट करायची आहे. So L2 minus L1 value किती आली आहे? 4 into 10 raise to -3. त्यानंतर लॅमडा. आता इथे कशाचा लॅमडा आहे तुम्हाला? कुठला रॉड आहे तो? That is, it is made up of iron rod आहे. मग आयर्नसाठी बघा, इथे आयर्न रॉड दिलेला आहे. मग आयर्नसाठी ही जी लॅमडाची व्हॅल्यू आहे, ती लॅमडाची व्हॅल्यू तुम्हाला माहिती पाहिजे, ती आहे 11.5 into 10 raise to -6 ही त्याची व्हॅल्यू आहे. ती व्हॅल्यू तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेली आहे. एक्झाम्पलमध्ये तुम्हाला ही व्हॅल्यू दिलेली असेल. So 11.5 into 10 raise to -6 he value आपण टाकून घेतली. L1ची व्हॅल्यू, इनिशियल लेंथ दिलेली आहे 20. सो अशा पद्धतीने आपण लॅमडा डेल्टा टी ही फाइंड करू शकतो. आता इथे काय करू शकतो आपण? 11.5 into 20 याचं जर आपण मल्टिप्लिकेशन करून घेतलं, इथे आपण मल्टिप्लिकेशन करून घेऊया 11.5 into 20. So इथे 0 0 0, इथे 0, 2 5 जा 10, 2 1 जा 2 प्लस 1 3 आणि 2 1 जा 2. सो इथे 2300 आले. पॉईंट एका धरून 230 किती आलं मल्टिप्लिकेशन याचं? 230 आपण पहिले करून घेतलं. 10 raise to -3 या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून घेतलं, किती आलं? 230 into 10 raise to -6 आलं. So is equal to delta T. मग आता एक तुमच्या लक्षात येईल, हा 10 raise to -6 इथे मायनस आहे, इथे वरती जाताना प्लस होणार आहे. So 4 into 10 raise to -3 into 10 raise to 6 होईल आणि 230 होणार आहे, is equal to delta T. मग आता बघा डेल्टा टीची व्हॅल्यू मग किती आलं तुमचं? 4 into 10 raise to 3 into 230 is equal to delta T. ठीक आहे. आपण काय करणार आहोत आता? या 4ला 230ने डिवाइड करणार आहोत. मग बघा, हे कॅल्क्युलेशन कसं करायचं तुम्हाला समजावून सांगते. 4ला 230 म्हणजे 4 मध्ये येणार आहे, 230 इथे येणार आहे. सो पहिले तर 0 येणार आहे. ठीक आहे. परत अजून एक 0 घ्यावा लागणार आहे.
मग 400 तुमचे तयार होणार आहे. मग 230पेक्षा जर आपण छोटी संख्या बघितली, 232 जर तुम्ही करायला गेले, इथे किती येणार आहे तुमचं? 460 येणार आहे. सो छोटी संख्या म्हणजे वनजच घ्यावं लागणार आहे. 230 आलं, ठीक आहे. इथे 0, इथे 10 झाले तुमचे, सॉरी, इथे 9 झाले, 10मधून 3 गेले, 7 उरले. नंतर इथे तुमचे 3 झाले, 3मधून 2 गेले, 1. 170 पेक्षा मोठी संख्या म्हणजे आपल्याला अजून एक त्याच्यावरती 0, 1700पेक्षा छोटी संख्या 230च्या टेबलमध्ये जर आपण 230 इंटू 7 केलं, 7 0 0, 7 3 जा आणि 7 2 जा 14, 15 16, 1610 येणार आहे. आणि जर 8 जा केलं तर मोठी येणार आहे. सो इथे आपण 7 घेऊया. 1610 केलं, इथे 0 आलं, 10मधून 1 गेले तुमचे 9 उरले, इथे तुमचा 6 झाला, इथे परत 900 आलेला आहे. ठीक आहे. सो 900पेक्षा छोटी संख्या 230 इंटू 3 जर तुम्ही केलं, 3 3 जा 9, 3 2 जा 6, 690 आलेली आहे. किती आली? 690. सो इथे 3 690 आपण लिहून घेतलं. 0, 10मधून 9 गेला, 1 उरला तुमचा, इथे 8 झाला, 8मधून 6 गेले, किती उरले तुमचे? 2, 2100 आलं. मग आता आपल्याला बघायचं आहे की 230च्या टेबलमध्ये 2100पेक्षा छोटी संख्या. सो आपण समजा 230 इंटू इथे 9 करून बघितलं डायरेक्ट, 9 0 0, 9 त्रिक 27, हातच्याले 2, 9 2 18, 19 आणि 1 20. हां बघा, कारण 230 इंटू 10 केलं तर 2300 येईल. हे 9 जर केलं तर किती आहे तुमचं? 2070 येतं आहे. ठीक आहे. सो 2070 आपण केलेलं आहे. 0, इथे 10मधून 7 गेले 3, इथे परत तुमचे 0 आले आणि अशा पद्धतीने परत 300 आणि पुढची संख्या वाढत जाईल. म्हणजे 4 into 4 divided by 230 केल्यानंतर आन्सर येतं तुमचं 0.01739. लक्षात ठेवायचं आहे. आणि मग तुम्हाला पुढचं कॅल्क्युलेशन मी करून दाखवतो. सो आपण 4ला 230ने डिवाइड केलेलं आहे, किती आलं? 0.01739 हे कॅल्क्युलेशन आलं into 10 raise to 3 is equal to delta T. आता 10 रेस टू 3 म्हणजे 3 डिजिट काय करायचं, 3 घरं पुढं सरकायचे. मग आपण हे 1 2 अँड 3 म्हणजे तुमचा आन्सर किती येणार आहे? 17.39 is equal to delta T. ठीक आहे, डेल्टा टीची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेली आहे. पण त्यांनी काय विचारलंय? What temperature will the bridge is good in good shape. म्हणजे डेल्टा टी कसा काढत असतो आपण? Delta T is equal to T2 minus T1 करत असतो. ठीक आहे, डेल्टा टीची व्हॅल्यू आलेली आहे 17.39 आलेली आहे. T2 माहिती आहे का तुम्हाला? T2ची व्हॅल्यू माहिती नाही आहे. T1ची व्हॅल्यू माहिती आहे 18. हां, म्हणजे काय करावं लागणार आहे? T2 minus इथे 18 आहे, हा मायनस 18 आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा? प्लस 18 हा होणार आहे. सो 17.39 इथे प्लस 18 केला is equal to T2. मग 17.39 याच्यामध्ये आपण प्लस 18 करूया. सो इथे किती येईल?
35.39. Check करा बरं तुमचं आन्सर बरोबर आले का. 30.39 म्हणजे तुमचं जे कोणत्या टेम्परेचरला तो ब्रिज गुड शेपमध्ये होणार आहे. सो 35.39 या टेम्परेचरला तुमचा जो ब्रिज आहे तो इन गुड शेप होणार आहे. तर प्रश्न काय होता? A bridge is made from 20 meter long at temperature 80 degree Celsius, distance between two rod दिलेला आहे. त्याचं आपण काय केलं? सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्जन केलं मीटरचं, 4 into 10 raise to 3 minus 3 केला. नंतर डेल्टा टी आपल्याला काढायचा आहे, T2 काढायचा आहे, ॲक्च्युली T2 काढायचा आहे. त्यानंतर लॅमडाची व्हॅल्यू ही आयर्नसाठी 11.5 into 10 raise to minus 6 ही दिलेली असणार आहे. फॉर्म्युला लिहिला, डेल्टा टीसाठी फॉर्म्युला तयार केला, किमती टाकल्या. आता हे कॅल्क्युलेशन थोडंसं अवघड होतं, हे कॅल्क्युलेशन तुम्ही नीट करा. 4ला 230ने डिवाइड करायचं, ते आन्सर तुमचं 0.071739 आलं. नंतर हा 10 रेस टू 3 असल्यामुळे 3 डिजिट आपण पुढं सरकवलं आहे. डेल्टा टीची व्हॅल्यू मिळाली, डेल्टा टीवरून आपण T2ची व्हॅल्यू अशा पद्धतीने फाइंड केलेली आहे. सो अशा पद्धतीने आज तुमच्या एक्सरसाइजमधला आपण क्वेश्चन नंबर 2 जो आहे, क्वेश्चन नंबर 4 म्हणजे तुमचं जे न्यूमरिकल्स आहे त्या न्यूमरिकल्समधलं सेकंड सम इथे सॉल्व्ह केलं आहे.